नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुढे जायचं असेल तर आपल्या गतीमध्ये वाढ करणे किती अनिवार्य आहे या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. ही माहिती आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी किंवा कुठल्याही विद्यापीठाच्या परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या परीक्षेची तयारी करतो त्यावेळेला आपलं प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. त्या प्लॅनिंगमध्ये आपल्या अभ्यासाची गती कशी असावी हे सुद्धा ठरवणे महत्त्वाचे असते आणि अशी गती ठरवत असताना काही आपल्याला ठोकताळे गृहीत धरावे लागतात किंवा ते तयार करावे लागतात, त्यांची अंमलबजावणी करावी लागते आणि ती अंमलबजावणी करत असताना आपल्याला काही काळजी सुद्धा घ्यावी लागते. या सर्व गोष्टी आजच्या या संपूर्ण माहितीच्या आधारे आपण घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढे जाण्याचं ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस आपल्याला अभ्यास करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. नुसतंच स्वप्नरंजन करून चालत नाही, तर त्या स्वप्नांना आपल्या कष्टाची जोड द्यावी लागते आणि ते कष्ट घेण्याची जी आपली प्रवृत्ती आहे तिच्यात सुद्धा आपल्याला वृद्धी करावी लागते, वाढ करावी लागते. ही वाढ कशा पद्धतीची होती तर सर्वसाधारणपणे एक उदाहरण आपण घेतो की कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेस जे जे व्यक्ती यशस्वी झालेले आहेत त्यांनी आपल्या कामाची गती वाढवलेली आहे. आज आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींची चर्चा होऊ लागलेली आहे. तीच सोप्या उदाहरणाच्या माध्यमातून आपण बाब लक्षात घेणार आहोत की आपण ज्या रोडवर म्हणजेच कुठल्याही रोडवर ज्यावेळेस आपण चालतो किंवा आपण गाडीमध्ये ज्यावेळेस प्रवास करत असतो त्यावेळेस ज्या दोन गाड्या एकमेकाच्या स्पर्धेमध्ये मागे पुढे किंवा आपल्या स्पर्धेच्या गतीनुसार एकमेकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. ही ज्यावेळेस गती आपण पाहतो त्यावेळेला जर तुम्हाला कुठल्याही गाडीच्या पुढे जायचं असेल तर तुमची गती वाढवणं गरजेचं आहे. हा साधारणपणे निसर्गाचा नियम आहे. निसर्गात सुद्धा ज्या ज्या गोष्टी घडतात किंवा ज्या ज्या प्रत्येक बाबीवर ज्यावेळेस काही ना काही संस्कार होतो त्यावेळेला तो संस्कार तो गतीच्या माध्यमातून कशा पद्धतीचा होतो हे सुद्धा आपण लक्षात घेत असतो. म्हणून नैसर्गिकरित्याच मनुष्याला पुढे जाण्यासाठी, जास्तीत जास्त पुढे जाण्यासाठी आपली गती वाढवणं गरजेचं आहे, हे साधारण आपल्याला माहीत असते. आता हे माहीत असणे आणि त्याला आपल्या निश्चित अशा प्रयत्नाच्या माध्यमातून प्रतिबिंबित करणे हे आपण केलं की आपण आपोआपच आपल्या यशापर्यंत पोहोचतो.
हा साधारणपणे नियम आपण लक्षात घेतला की आपल्याला आपल्या गतीबाबतची जी काही आतापर्यंतची धारणा होती ती धारणा कशी चुकीची होती हे सुद्धा लक्षात येतं. त्यासाठीच आपण सुरुवातीलाच आपली जी काही अभ्यासाची गती आहे ती गती वाढवण्यासाठी भर देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपली गती जी वाढवतो आपण त्या गतीमध्ये सातत्य जर आपण ठेवत राहिलो तर निश्चितच आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये आपोआपच पुढे जातो आणि ते पुढे जाण्यासाठीच आपल्या अभ्यासाच्या गतीमध्ये वाढ करणे सुद्धा गरजेचे असते. म्हणजेच थोडक्यात काय, तर स्पर्धा परीक्षांचा आणि विद्यापीठाचा अभ्यास करण्यासाठी किंवा आपल्या बरोबरीच्या लोकांच्या पुढे जाण्यासाठी आपल्याला आपल्या क्षेत्रामधील कार्यामध्ये गती वाढणे आणि त्या गतीच्या माध्यमातून आपल्या यशा निश्चित यशापर्यंत पोहोचणे हे आपलं उद्दिष्ट असावं लागतं. आणि तेच आपण साध्य करण्यासाठी आजचा हा भाग थोडक्यात कमीत कमी शब्दामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चॅनलवर असंच कनेक्ट राहा. त्याचबरोबर जाता जाता हे लाईकचं छोटंसं बटन सुद्धा प्रेस करून जा, म्हणजेच मला तुमच्या माध्यमातून प्रेरणा मिळते. मला सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून जी गती वाढवण्यासाठी ऊर्जा मिळते ती सुद्धा काम येते. यासाठीच या सर्व गोष्टी. धन्यवाद.